मित्रांनो, कधीकधी आयुष्यात धन असतं पण शांती नसते आणि आळस असतो पण समाधान हरवलेलं असतं. अशीच एका श्रीमंत पण आळशी जमीनदाराची कहाणी. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे परिश्रमरूपी राजहंस. एक जमीनदार होता. त्याला वाडवडिलांकडून खूप मोठी संपत्ती मिळालेली होती. अतिश्रीमंतीमुळे तो खूप आळशी बनला होता. त्याचा सगळा दिवस टवाळक्या करण्यात आणि हुक्का ओढत बाजेवर पडून राहण्यातच जात असे. त्याच्या या आळशी स्वभावाचा फायदा त्याचे नोकरचाकर आणि नातेवाईक घेत होते. नोकरचाकर कामामध्ये प्रामाणिकपणा ठेवत नव्हते, तर नातेवाईकही त्याच्या आळशी स्वभावाची ओळख करून त्याच्या संपत्तीचा गैरफायदा घेत होते. ते हळूहळू पण निश्चितच त्याची संपत्ती साफ करण्यात गुंतले होते. एकदा परगावावरून जमीनदाराचा एक मित्र त्याला भेटायला आला. त्याने घरात आणि शेतात चाललेली अवस्था पाहिली. नोकर चाकरांचे आणि नातेवाईकांचे वर्तन पाहून त्याला समजले की आपला मित्र लुटला जात आहे. त्याने हे सर्व जमीनदाराला सांगितले. पण जमीनदार इतका आळशी होता की त्याने मित्राच्या बोलण्याकडे लक्षच दिले नाही. शेवटी मित्राने एक युक्ती केली. तो म्हणाला, मित्रा, मला असे एक संत महात्मा माहिती आहेत की जे तुझी संपत्ती दुप्पट करून देतील. फक्त तू त्यांच्या दर्शनाला चल आणि ते जे सांगतील तसे कर, म्हणजे तुझी संपत्ती नक्कीच वाढेल. जमीनदाराला पैशाची हाव होती, म्हणून तो संताच्या दर्शनासाठी जायला तयार झाला. संताकडे जाऊन त्याने मार्गदर्शन मागितले. तेव्हा संत म्हणाले, तुझ्या शेतामध्ये एक राजहंस रोज पहाटे सूर्योदय होण्यापूर्वी येत असतो. त्याचे दर्शन जर तू घेतलेस तर तुझ्या संपत्तीत प्रचंड वाढ होईल. मात्र इतर कोणीही त्या राजहंसाला पाहण्याआधी तुलाच पाहणे आवश्यक आहे. दुसऱ्याच दिवशी जमीनदार लोभाने का होईना पण पहाटे उठला आणि शेतात गेला. तिथे त्याला एक आश्चर्यकारक दृश्य दिसले. त्याचा एक नातेवाईक पाठीवर धान्याचे भरलेले पोते शेतातून चोरून नेत होता. जमीनदाराने त्याला विचारले असता तो नातेवाईक ओशाळला आणि त्याची माफी मागू लागला. जमीनदार लवकर उठल्यामुळे तो आज गोठ्यातही गेला. तिथे त्याला अजून एक धक्कादायक दृश्य दिसले. नोकर दुधामध्ये पाणी मिसळत होते. मिसळलेले दूध वेगळे बाजूला ठेवून त्याचे पैसे कमविण्याबाबत चर्चा करत होते. जमीनदाराने हे ऐकले आणि त्यांना कामावरून काढण्याची धमकी दिली. ते गयावया करू लागले आणि प्रामाणिकपणे काम करण्याचे वचन देऊ लागले.
त्यानंतर जमीनदार रोजच पहाटे उठून राजहंसाचे दर्शन घेण्यासाठी शेतात जाऊ लागला. यामुळे नोकर चाकर, नातेवाईक आणि धान्यचोर सर्वांना जरब बसली की मालक शेतात हजर असतो. त्यामुळे चोरी थांबली. लवकर उठून शेतात फेरफटका मारल्यामुळे जमीनदाराची तब्येतही सुधारू लागली. चोरी थांबल्यामुळे दूध, धान्य, पीक, भाजीपाला यामधून त्याचे उत्पन्नही वाढू लागले. परंतु राजहंस काही दिसतच नाही या विचाराने तो पुन्हा संताकडे गेला. तेव्हा संत म्हणाले, अरे, तुला तो राजहंस दिसलाच, पण तू त्याला ओळखू शकला नाहीस. परिश्रम नावाचा राजहंस तुझ्या आयुष्यात आला आणि त्याने तुझ्यातील आळशीपणा दूर करून तुझ्या संपत्तीची वाढ घडवून आणली आहे. मित्रांनो, परिश्रमरूपी परीस ज्यांच्या आयुष्याला स्पर्श करतो त्यांचे जीवन हे सोन्यासारखे बनते. हाच या कथेचा मूळ संदेश आहे. तुमचं या कथेविषयी काय मत आहे? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया उद्या एका नवीन कथेसह.